बाप मारतोय, तो मार सहन करा. अरे, आपल्या भलासाठी मारणारा बाप एक दिवस कायमचा निघून जाईल, मग तो बाप डोळ्याला दिसणार नाही. त्या माय बापाला आठवा. अरे, ज्या माय बापाच्या पोटी आम्ही तुम्ही जन्माला आलो, अरे ज्या माय बापाने लहानाचं मोठं करून कष्ट सहन केले ना, त्याची जाणीव ठेवा. अरे जी माय, तो बाप पोटाला दोन घास खाणार नाही, पण आपल्या लेकरांकरता पाहिजे ती वस्तू आणून देतो, ते माय बाप आहे. अरे तो बाप काय असतो, स्वतः अंगावर फाटके कपडे घालतो, पण आपल्या लेकरांकरता पाहिजे तसे नवे कपडे घेतो. त्या मायबापाला आठवा. बघा मायबापांनो, आईचं प्रेम जगाला दिसतं, पण बापाचं प्रेम दिसत नाही. सर्वजण म्हणतात आई ही कोमल मनाची असते. हो, आई कोमल मनाची असते, पण बाप त्यापेक्षाही कोमल मनाचा असतो, पण बापाचं प्रेम दिसत नाही. आई आपल्या लेकरावर जेवढं प्रेम करते तरी काही पटाने बाप करत असतो. आईचं प्रेम कसं आहे, बापाचं प्रेम कसं आहे सांगून जाईल. बघा, समय समय आपण जी समय पेटवतो आणि समय पेटवल्यानंतर त्यातला जो प्रकाश असतो, ज्योत असते, ती पेटलेली समय पेटवल्यानंतर ज्योतीचा जो प्रकाश पडतो ते आईचं प्रेम असतं. आणि तापलेली जी समय असते ते बापाचं प्रेम असतं. बाप आपल्याला किती चटके बसतो हे जगाला सांगत नाही. पेटलेली समई, तापलेली समई दिसते का कोणाला? दिसत नाही. आणि ती ज्योत असते, प्रकाश पडतो ते जगाला दिसतो, पण तापलेला बापाला किती चटके सहन करावं लागतं हा बाप कोणाला दिसत नाही. हे बापाचं प्रेम असतं. बघा, एक सुंदर कविता आहे बापाची. बाप कष्टाचा का भाडी, बाप कष्टाचा का भाडी, ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून खांड उसाच चाकतो या. भाकर पोरांना ठेवून खांड उसाच चाकतो या. काय असतं बाप, काय असती माय? अरे पोट्याला चिमटी घेतो, पण आपल्या लेकरांच्या खायसाठी व्यवस्था करून जातो. खमीस खवाठी फाटलेलं, खमीस खवाठी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगळ जोडलेलं. माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, आली जत्रा गावाची, बाप बाजारला जायचा आणि उधार पाधार कापड पोरांना आणायचा. तो बाप स्वतः करता काही घेत नाही आणि बाजारात जाऊन आपल्या लेकरांकरता नवे कपडे आणतो. जुन्या फाटक्या कपडेत, जुन्या फाटक्या कपडेत बाप जत्रेत फिरायचा. आमच्या सुख दुःखाची चिंता बाप मनात झुरायचा. आमच्या सुख दुःखाची चिंता बाप मनात करायचा. आमचं दुखलं खुपल्यावर, आमचं दुखलं खुपल्यावर पाणी डोळ्यात आणायचा. घालून पाटपोळी बाप डॉक्टर दावायचा. अरे बाय माय बापाचं किती दुखू द्या याचा विचार करत नाही. आपल्या लेकरांचं जरासं दुखू द्या, ते माय बाप ते आपल्या लेकराला घेऊन दवाखान्यात जातात. ते माय बापाचं प्रेम आहे. असा कनवाळू बाप, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून गेला, तेव्हा या लेकराचा जीव वनवासी झाला. अरे एकदा का जीवनामधून बाप निघून गेला ना माय बापांनो, त्या गोष्टीची पस्ताव राहत जाते. ज्याला बाप नाही त्याला विचारा बापाची किंमत काय असते. आज माता माऊलीची संख्या भरपूर आहे. बघा, ज्या वेळेस आपली पोटचा गोळा जेव्हा सासरी जातो आणि सासरी जात असताना ना सर्वात जास्त दुःख कोणाला होत असेल? बापाला.
का तो बाप जगाला दाखवू शकत नाही की आपलं परिवाराकरता, आपल्या लेकरांकरता आपलं किती प्रेम आहे, तो हृदयामध्ये साठवून ठेवतो. ज्यावेळेस सासरी जातो, सासरी जात असताना सर्व रडत आहे, आई रडती, भाऊ रडतोय. लग्न झाल्यानंतर सर्व रडत आहे, बघताय, पण ज्यावेळेस तो बाप एक कोपऱ्याला जाऊन रडत असतो, हे कोणाला दिसत नाही. ती मुलगी सासरी जाती, आईकडे जाते, आईकडे गेल्यानंतर गळ्यात पडून रडते, भावाकडे जाती, भावाकडे जाऊन रडते, सर्व परिवार रडतोय. पण ज्यावेळेस तीच लेक आईला विचारते, "आई, बाबा दिसत नाही." कारण की मुलीचंही प्रेम जास्त बापातच असतं बरं का. मुलीचं प्रेम बापात असतं आणि बापाचं प्रेम आपल्या मुलीमध्ये असतं. आई, बाबांकडे लक्ष ठेव.